कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा.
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 कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतली आहे. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांच्या पथकांनी एकत्रित कारवाई करत गुंडगिरी करणाऱ्यांना सल्ला आणि धडा दोन्ही शिकवलेत. या मोहिमेत पूर्वीपासून गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या अनेक संशयितांची चौकशी करण्यात आली असून नाशिक शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही कारवाई सुरू आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्पष्ट संदेश दिला आहे की नाशिकमध्ये गुंडगिरी, धमकीबाजी आणि गैरकृत्य करणाऱ्यांना पोलिसांनी सोडणार नाही. सामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस पूर्ण ताकदीनिशी काम करणार आहेत. या मोहिमेमुळे शहरात भीतीचे वातावरण कमी होऊन नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे.
बरोबर.
सर, आपण जी कारवाई सुरू केली आहे, सध्या लोकांकडून त्याचं स्वागत होत आहे, कारण सीएम साहेबांनी स्वतः तुमचं हे केलंय, रिॲक्ट दिलेलं आहे. कशा पद्धतीने आता पुढच्या वेळेस आपली कारवाई सुरू राहणार आहे?
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो व कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
सर, सराई.